एकेकाळी काँग्रेसचा गड मानला जाणारा कराड दक्षिण या मतदारसंघावर भाजपने आपलं अस्तित्व प्रस्थापित करण्यास सुरुवात केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे अनेक निष्ठावंत नेत्यांनी काँग्रेसची साथ सोडून हाती कमळ घेतला आहे. हे पक्षप्रवेश माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी धक्कादायक व चिंताजनक असल्याचं बोललं जात आहे. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण यांचा झालेला पराभव हा धक्कादायक होता आणि तिथूनच काँग्रेसमधील या निष्ठावंत नेत्यांच्या गळतीचा श्रीगणेशा झाला. मात्र आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये कोण थांबण्यास तयार नसल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. कराड दक्षिणमधील कोणी कोणी काँग्रेस व अन्य पक्षाला सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि याचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काय परिणाम होईल या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी एपी आणि तुम्ही पाहताय मुद्द्याचं बोला. मागील काही दिवसात भाजपचे आमदार अतुल भोसले यांनी कराड दक्षिणमधील काँग्रेसच्या नेत्यांचे भाजपमध्ये होणारे पक्षप्रवेश या अनुषंगाने आता धक्का नाही तर भूकंप होईल असं सूचक विधान केलं होतं. त्यामुळे हा भूकंप नक्की काय असेल हा प्रश्न निर्माण होत होता. मात्र मागील दोन दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांचे निकटवर्तीय मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे हे लवकरच हाती कमळ घेणार असल्याची चर्चा आहे. मुंबईत मंत्रालयात कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची भेट घेतली होती. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील मनोहर शिंदे यांनी भेट घेतली आहे. मागील काही दिवसात काँग्रेसमधील अनेक नेते हे काँग्रेसला सोडत असताना मनोहर शिंदे हे वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. मनोहर शिंदे हे काय निर्णय घेणार याबाबत सस्पेन्स होता. अनेक काळापासून भाजप कार्यकर्ते व मनोहर शिंदे यांच्यात संघर्ष चालत आलेला आहे. मात्र शेवटी या संघर्षाला पूर्णविराम लागत मनोहर शिंदे यांचा भाजप प्रवेश होईल अशी चर्चा आहे. मनोहर शिंदे यांचा भाजप प्रवेश हा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. मात्र मागील काही महिन्यात काँग्रेसला कराड दक्षिणमध्ये अनेक धक्के बसले आहेत. कराडचे सात वेळा प्रतिनिधित्व केलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलासकाका पाटील उंडाळकर यांचे चिरंजीव उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. पृथ्वीराज चव्हाण यांच्यानंतर कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे नेतृत्व हे उदयसिंह पाटील उंडाळकर करतील असं वाटत होतं व तसे संकेत दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाले होते. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर उदयसिंह पाटील यांनी काँग्रेसची साथ सोडून अजित पवार यांचं घड्याळ हाती बांधलं. मागील वर्षी जूनमध्ये मलकापूरमधील महत्त्वाचे शिलेदार राजेंद्र यादव यांनी आपले समर्थक नगरसेवक व शेकडो कार्यकर्त्यांसोबत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या सहा महिन्यात पृथ्वीराज चव्हाण यांचे निष्ठावंत सहकारी अशी ओळख असलेले आदर्श सरपंच नरेंद्र नागरे पाटील यांनी यावर्षी मे महिन्यात काँग्रेसला रामराम करून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तर ऑक्टोबर महिन्यात काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष राजेंद्र माने, माजी नगरसेवक व दोन हजार चोवीसची कराड दक्षिण विधानसभा लढवलेले इंद्रजित गुजर, माजी विरोधी पक्षनेत्या स्मिता हुलवान यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मागील महिन्यात जनतेतून थेट निवडून येत कराडच्या नगराध्यक्ष झालेल्या शारदा जाधव यांनी आपले सहकारी व आठ माजी नगरसेवकांसोबत भाजपचे कमळ हाती घेतलं. त्याचबरोबर अरुण जाधव यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आहे. अरुण जाधव यांनी दोन हजार चारची विधानसभा निवडणूक बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात लढवली होती. त्याचबरोबर मागील काही दिवसांपूर्वी सैदापूर ग्रामपंचायतीचे सरपंच फत्तेसिंह जाधव यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तर हे होते काँग्रेस व इतर पक्षातील नेते ज्यांनी मागील वर्षभरात भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सध्या भाजपमध्ये होणारे पक्षप्रवेश ही आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपची ताकद वाढवणारे आहेत. परिणामी भाजप कराड दक्षिणमध्ये महायुतीत स्वबळाचा नारा देखील देऊ शकतं. सध्या महायुतीत राष्ट्रवादीचे नेते उदयसिंह पाटील उंडाळकर व आमदार अतुल भोसले एकत्र आहेत. मात्र उदयसिंह पाटील उंडाळकर व अतुल भोसले यांच्यातील संघर्ष अनेक काळापासून चालत आलेला आहे. त्यामुळे कराड दक्षिणमध्ये महायुती होते का नाही हे आगामी काळात दिसून येईल. काँग्रेस व इतर पक्षातील नेत्यांचे भाजपमध्ये होणारे पक्षप्रवेश हे आमदार अतुल भोसले व भाजपसाठी काही आव्हाने निर्माण करणारे आहेत. सध्या भाजपमध्ये निष्ठावंत कार्यकर्ते आणि काँग्रेस व अन्य पक्षातील नेते व कार्यकर्ते यांचे होणारे पक्षप्रवेश यामुळे भाजपमध्ये नेते व कार्यकर्ते यांची गर्दी वाढलेली आहे. त्यामुळे भाजपला निष्ठावंत नेत्यांना व कार्यकर्त्यांना योग्य संधी निर्माण करून देणे व ज्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे त्यांचा योग्य सन्मान राखणे ही तारेवरची कसरत करावी लागणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कराडमधील झालेले हे पक्षप्रवेश हे भाजपसाठी फायद्याचे ठरतील का, की भाजपमध्ये निष्ठावंत व बाहेरून आलेले हा संघर्ष पाहायला मिळेल व भाजप हा समतोल राखू शकेल का? या संदर्भात तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.